मूर्ख वेडपट. 39 बघा, चार अक्षरी आहे. बावळट. काय बावळट आहे म्हणतो आपण जर एखादा जर खूप बडबड करायला लागला तर. वाह्यात. 34 लगेच बडबड आलेलं आहे. बडबड म्हणजे ते पण चार अक्षरी आहे. त्याला म्हणतात वटवट. वटवट, काय वटवट लावली आहे. 42 जंगल, दोन अक्षरी आहे. वन, वन म्हणतात जंगलाला. 49 वाढव आहे. टक्कल घडलेला, अगदी सोपी आहे. काय म्हणणार त्याला? टकला.